चांगला करा भरला तर तुमचाच भरता भरला तर तुम्ही म्हणता.
आज आपण randha धबधबा या ठिकाणी आपण सुरक्षिततेच्या दृष्टीने आपण पाहणी केली. राजुरी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज सरोदे साहेबसुद्धा हजर आहेत. आणि काल एक व्हिडिओ प्रसारित झाला होता, एका तरुणाने randha फॉलच्या इथे उडी मारून पोहत जाऊन एक तो धबधबा क्रॉस केला असं धाडस केलं होतं. तर थोडीशी चूक झाली असती तर तो पुढच्या धबधब्यामध्ये वाहून जायची शक्यता होती. तर या दृष्टीने तिथे बॅरिकेडिंग उभारणं आणि त्याचं नियोजन केलेलं आहे. तसेच सर्व पर्यटक यांनासुद्धा आवाहन आहे की पावसाचा जोर जोरात आहे आणि पाण्याचा प्रवाहसुद्धा जास्त आहे, त्यामुळे एखादी आपला पाय जरी घसरून एखादी चूक झाली तर आपला जीव जाऊ शकतो. त्यामुळे सर्व पर्यटकांनी या दृष्टीने काळजी दक्षता घ्यायची आहे. तिथे पोलिसांचा बंदोबस्तसुद्धा आहे आणि पोलीससुद्धा त्या दृष्टीने सतर्क आहेत आणि सर्व सूचना येणाऱ्या पर्यटकांना देत आहेत.